रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठून आले आपण?
मी इकडून आळंदीवरून.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. कायच आळंदीहून माऊली सोबत आले का?
हो, माऊली सोबत. तुम्ही?
आता आम्ही काय सांगावं वास्तविक पाहता, मी जन्मलो त्यावेळेस मला गावही नव्हतं आणि नावही नव्हतं. कारण माऊली ज्ञानेश्वरी सांगतात दादा, उपजर या बालकाशी आणि नामची नाही तयापाशी, ठेविल्या नावाशी होते तो उठे, नाही का?
हा. हो.
नाव असतं का? पण उगा आपण नावाला रूपाला गुणाला हातलो आता, नाही का?
आता तुकोबाराय पण सांगतात, मी माझं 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 करून हे काही नसतंय.
हा. हो. हा.
आणि आपण म्हणतो आत्मा परमात्मा. तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात, <clears throat> आपणा बाहेर न लगे ठाव धुंडावा, इतुले जाना वया जाना कोडतरी मने म्हणा. आज <clears throat> तिन्ही जे महाराज आहे, सोपान काका, ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय, हे इथे कोणतं गाव ते?
हा. कोण्या गावाला भेट झाली दादा?
बोंडोली.
तोंडलं बोंडला.
तोंडले बोंडले.
आणि आहे पिराची करवली, पिराची कुरवली कुरवली. आता मी पण नवीन आहे तुकोबाराय सोबत. तुम्ही किती वर्ष झाले माऊली सोबत?
माझं पहिलंच वर्ष आहे.
हा, मग आपण दोघे पहिलेच वर्ष झालो, त्याच्यामुळे आपला काही. पण तुम्ही मला सांगितलं की आज तुकोबाराया आणि ज्ञानोबाराया आणि सोपान काका एकत्र झाले.
हो. हो.
काय वाटलं बरं एकत्र दिंडी ज्या वेळेस झाली त्यावेळेस काय वाटलं दादा? याजवळ तुम्हाला काय वाटलं त्याच्यामध्ये?
तो आनंद वेगळाच एकत्र झालेला, कारण समुदाय एवढा भरपूर आहे की एक असं जसं समुद्रावर लाट आल्यावर जसं ही होतंय,
हा. दादा फार मोठा उद्गार सांगितले यांनी.
तसं ही जनसमुदाय ही बी कोण न बोलवता न काय करता मनानं आपल्या आपल्या स्वइच्छेनं ही 15-20 दिवस वारीत चलून थकून ही सुद्धा आळस दिसला नाही कुणाच्या चेहऱ्यावर ना काही नाही, आनंदच प्रत्येकाच्या चेहऱ्यावर.
हा. मला तर असं वाटतंय हे बऱ्याच दिवसाचं स्वप्न होतं. ज्यावेळेस कृष्ण परमात्माने गोकुळात काला केला होता त्यावेळेस स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा आणि मृत्यू लोक व्हावा जन्मामा, इंद्रचंद्र वरून सर्व काही काल्याला घेण्याकरता गोपाळ होऊन बसले होते का नाही?
हो. बसले होते.
आठवतो का बघ, माझे गडी कोण कोण काढा बाह्यातून भिन्न. त्यावेळेस त्यांना काला मिळाला नाही ना? मिळाला का? का नाही मिळाला? ब्रह्मदेव सत्यलोकाचा राजा होता आणि शंकर कुठला राजा होता? शंभू कैलाशीचा राजा. आणि तसे इंद्रचंद्र वरून कुबेर आले होते. त्याच वेळेला कृष्ण परमात्मा म्हणले, आज हात धुऊ नका गड्या, यमुनेला हात धुवा. आणि त्यांनी त्याच वेळेस निश्चय केला की हाची नेम माझा न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाच्या. आणि मग ज्ञानोबाराया, तुकोबाराया, निवृत्ती दादा, सोपान काका, आदिशक्ती मुक्ताबाई यांनी असं ठरवलं की आता काला एकट्याने खायचा नाही गड्या, म्हणून हा समुदाय एकत्र येत असल नाही का? कोणी व्हारे अधिकारी.
हो.
माझं सर्व ऐकायले बा दादा, तुम्ही पण बोला ना, सांगा ना थोडं भारी.
<laughs> कोण कोण होईल अधिकारी सर्वदा.
हा.
<clears throat> ब्रह्मादिक पदे म्हणजे हा जो विठ्ठल नामाचा जो हे आहे हे खूप मोठं भांडवल आहे.
हा
या विठ्ठल नामाचं म्हणजे <clears throat> 18 पुराणे 18 शास्त्रे हे आपण <clears throat> अनुभवत असतो. आणि आता आपण माऊलींच्या ह्याच्यात नामाचा जो गजर करत आहे तो या <clears throat> सोहळ्यात आपण एक आनंदपूर्वक आणि उत्साहपूर्वक हे चालत असतो आणि एक भजन गात चालत असतो.
पण आपण ज्या वेळेस चालतो त्यावेळेस एका गावचे सगळे वारकरी आहेत का बरं? हे सगळे वारकरी एका गावचे आहेत का आपण?
नाही.
नाही नाही नाही. मग मला एक अशी उपमा द्यायची, दादा तुम्ही कोण्या जिल्ह्यातून आले?
आम्ही पुणे.
पुणे जिल्ह्यातून आले. बाबा तुम्ही कोण्या जिल्ह्यातून आले? बघा जालना जिल्ह्यातून आले. याच्यामध्ये परभणीचे पण कोणी असतील?
आहे का परभणीची?
कुठले तुम्ही? परभणीचे. कोणता गाव? बघा पाथरी मुदगल. अशा जशा दादा अनेक वळबणे येऊन वढ्याला मिळतात, लहान लहान वढे मिळून कुठे मिळतात?
नदी.
पूर्णेला, गंगेला, कावेरीला. मग ती एखादी म्हणली का तू नाला घाण पाणी घेऊन आलास, म्हणली का?
नाही नाही.
मग काय माऊलीने याच्यावर वही लिहिली का एखादी?
आता ओव्या आहे, भरपूर ओव्या आहेत असं कसं
तववरी वहळा वहळ जवन पावे गंगाजळ. वढा वळबन दादा कुठपर्यंत आहे? तसं सांगली जिल्हा असो, सातारा असो, परभणी असो, कोणताही जिल्हा जरी असला तर कुठपर्यंत आहे? जोपर्यंत या दिंडीला येऊन मिळाला नाही सोहळ्याला तोपर्यंत.
तोपर्यंत.
आता हे सोहळे, या दादा काय म्हणत तुम्हाला, इकडे या. आता हे सोहळे तुम्ही प्रमाण देऊ लागले, या या समोर या, इथे येऊन सांगा हो आम्हाला, तिकडे अडाणी नका सांगू.
सांगा, मग सांगा येऊन.
नाही बरोबर आहे, ते घरच्याला विचारून आले नाहीत. ते जर घरच्याला विचारून आले असते तर कॅमेरा ऑन कॅमेरा समोर बोलले असते नाही का?
बरोबर आहे.
नाहीतर मग सुट्टी टाकली नसेल, सर्व्हिसला असतील असं चालतंय. काय सांगू लागलो, काय चालला होता आपला संवाद?
आपलं हे
हा, वढे मिळाले नदीला. आता वढे ज्या वेळेस नदीला मिळतात दादा, त्यावेळेस सगळ्या नद्या कुठं जातात बरं माऊली? त्यावेळेस सगळ्या नद्या कुठं जातात?
समुद्रात.
हा वा, सगळ्या नद्या कुठं जातात? मग समुद्रात गेल्याच्या नंतर पण माऊलीने तशी ज्ञानेश्वरी मध्ये वही लिहिली, आलिया नदी नदाचे संघाट करी वाड पोट समुद्र जेवी.
समुद्रामध्ये.
कोण्या नदीला नाही म्हणला का तो कधीतरी?
नाही.
बरं, जशा आता ह्या तुकोबाराईचा सोहळा चालला, निवृत्ती दादाचा चालला, माऊलीचा चालला, शेगावून गजानन बाबाचा येतो, आता कितीतरी दिंड्या मिळून पंढरपूरला मिळतात. कोणीतरी दादा उघड्यावर असतं का?
नाही.
हा? कोणाला तरी काही जेवणाची अडचण येते का?
नाही.
काय येत नाही. तववरी नदा नदीचे नाव जवन पावे समुद्राचा ठाव. एकदा समुद्राला मिळाल्या, समुद्राला कधी म्हणला का की आता श्रावण मासामध्ये सगळ्याच नद्या भरून येतात? दादा काहीच बोलत नाही तुम्ही, माझंच ऐकता बरं. तुम्ही पण बोला ना.
ऐकायचं म्हणजे आता तुम्ही सांगतायच तसं ऐकण्यासारखं, मग ऐकायचं नाही आता काय करायचं?
नाही हो दादा बोला, तुम्ही काय प्रमाण देऊ लागले? कुठून आले आपण?
तळेगाव दाभाडे.
तळेगाव दाभाडे. किती वर्षाचा अनुभव आहे वारीत?
दुसरं जोरीच हे बोल.
पण मी माळ पाहतो हो, मी असा चोंबळतो म्हणजे काय माया नाही करत तुमची, कारण तुकाराम महाराज एक प्रमाण आहे, तुका म्हणे येथे पाहिजे आणि येरगबाळाचे म्हणजे जाती म्हणजे असं नाही बरं म्हणले तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांनी पांडुरंगाने एकाकडे दौंडी पिटायचा अधिकार दिला होता. कोणाकडे दिला होता दादा? वा, धन्यवाद. सांगा ना, काय दौंडी पिटली चोखोबरायनी? काय दौंडी पिटली चोखोबरायनी? कारण त्यावेळेस त्या लोकांकडे दौंडी पिटणे, मेलेले जनावर बाहेर काढणे हे होतं. पण आज बघा, चोखोबाचं दर्शन घेतल्याशिवाय आणि नामदेव पायरीचं दर्शन घेतल्याशिवाय आपल्याला मंदिरात प्रवेश नाही आहे का नाही? आणि काय प्रमाण दिलं होतं चोखोबारायनी? खटनट यावे वा आणि दौंडी पिटी भावे. हो बाबा, आपला कोणता जिल्हा?
मावळ.
मावळ.
पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा.
तालुका मावळ.
पुण्यवान आहेत तुम्ही खरंच. पुणे जिल्ह्यातच माऊलीचा पण पुणे जिल्हा आहे ना. ठीक आहे.
रामकृष्ण हरी.
आपल्या एका पामराचं एवढ्या मोठ्या वारकऱ्यांनी वेळ द्यायला वाटचालीत आणि ऐकून घेतात. आपण आपल्यातच बोलू लागलो नाही का? पण हा सोहळा तसा आहे, तुम्ही आम्ही एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ जमविला. रामकृष्ण हरी.
आता मी माझा अनुभव सांगतो.
हा, सांगा, बोला बोला.
5 दिवसापूर्वी मी डॉक्टरकर एक्सरे काढला पायाचा. डॉक्टरनं सांगितलं तुमच्या पायाचं हाड वाढलंय. काय काढला? डॉक्टरनं सांगितलं पायाचं हाड वाढलंय. मग डॉक्टर म्हणले डॉक्टर चप्पल घ्या, ही 1400 रुपयाची चप्पल आहे. पण माऊलीनं सासवडपासून मला इथपर्यंत आणलं आजपर्यंत. पाय दुखतोय, मी पूजेचं काम करतो. माझी तळेगाव दाभाडेला 10 तारखेला वास्तूची पूजा आहे. खालच्या सोसायटीत ना तिथे.
म्हणजे ब्रह्मकर्म करता तुम्ही?
हो.
आणि तुम्ही कोण्या ब्रह्मकुळात आहेत का?
कुलकर्णी, हा.
ब्रह्मकुळात आहेत ना?
मी 30 वर्ष 30 वर्षापासून मी पिंपरी चिंचवडमध्ये पूजेचं काम करतो.
पण माऊलीने एक वही सांगले बघा. माझं ऐका ना.
लग्न, होम, हवन.
जन्मान माझं ऐका ना एक मिनिट. जन्माना जायते शूद्र, संस्कारात द्विज उच्यते. ब्राह्मण जरा धाब्यावर जेवत असेल आणि आमच्या लोकांच्या हात या सोहळ्यात नाही बरं, माफ करा.
नाही, हा.
हा सोहळा आहे.
नाही, हा, बरोबर.
माऊली मनच्या सोहळ्यामध्ये एकदा आलं ना तर घरची साखर इथं आल्यावर काय होते? घरची साखर इथं आल्यावर काय होते? ज्ञानमंडपात प्रसाद होते. घरी जेवण असतं, ते जेवण इथं आल्यावर काय होतं? प्रसाद होतं. पण दादा, आपल्या संप्रदाय लोक नावे ठेवतात, त्याच्या पाठीमागचं मला एकच कारण वाटतं की आपले कीर्तनकार कीर्तनाहून आल्यावर धाब्यावर गाडी लावतात.
हा, बरोबर.
लावतात का नाही?
बरोबर.
आणि माऊलीने त्याच्यावर एक वही सांगितली, इंद्रिय रुची सारिखे पाक करविती निके ते पापिये पातके शेवी जती जाणं. जर कीर्तनकार आपल्या जिभेला आवडेल तसं जर स्वयंपाक करायला लावित असेल तर वही काय सांगते का, ते पापिये पातके शेवी जती जाणं. ते पापी लोक अन्न सेवन करत नाहीत, कारण अन्नाला एक उपमा दिलेली आहे. आपण पाणी फिरवताना काय म्हणतो दादा संप्रदायात? अन्न हे उदर भरण हे. मग अन्न जर ब्रह्म असेल तर ब्रह्माला कुठं रंग रूप गुण नाव आहे का? नाही ना. मग आपण जर तिखट खरट आंबट म्हणत असतो, नावे ठेवत असतो, बरं नावे ठेवून खात असतो, तर त्याच्यामुळेच मग ज्ञानोबाराय म्हटले असतील ते पापी पातके सेविजती जाण. ही माझे शब्द नाही दादा, हे माऊलीचे शब्द आहेत, ज्ञानेश्वरीमध्ये लिखाण केलेले आहे. जन्माला जाय ते शूद्र, शूद्राच्या घराण्यामध्ये जरी जन्माला आला तर संस्कारात द्विजोच्यते, त्याला जर ब्राह्मणाचे संस्कार असतील तर त्याच्याकडून ही पूजा करून घ्यायला काही हरकत नाही. कारण आता ब्राह्मणाच्या समोर बोलू नाही, पण राहत नाही ना, अंतरीचे धावे स्वभावे बाहेर, नाही का? बरं, आपण आता वाटचालीला लागू, कारण एवढे मोठे वारकरी आमच्या समोर थांबले दादा.
पूर्ण ऐका की त्यांचं.
हा?
काय चालत कसं आले?
नाही, सांगलं ना त्यांनी.
चालत. फक्त डॉक्टरकडे 5 दिवसापूर्वी मी गेलो, म्हणलं मला वारीला जायचंय. आज माझी 24 वर्षाचं पदार्पण आहे वारीत. मग डॉक्टरने एक्सरे काढायला सांगितलं बरं का, 1000-1500 डॉक्टरने घेतले, एक्सरे काढला, डॉक्टरने सांगितलं टाच वाढली म्हणून. मग आता एक महिन्याच्या गोळ्या डॉक्टरने दिल्यात. डॉक्टर म्हणले तुमची वारी पूर्ण होणार. काय म्हणले? आता दोन टाइम गोळ्या घेतोय. ही चप्पल आहे, मी अशा ह्या साध्या चप्पलवर तर अर्धा किलोमीटर पण चालू शकत नाही आता.
वारी चालू. ही केवढे चप्पल आहे?
1400 रुपयाची.
बघा.
ही बघा, ही बघा, ही कशी आहे. ही बघा. म्हणून वारी व्हायला लागली.
वारी चालूच आहे.
हा, साध्या चप्पलवर मी अर्धा किलोमीटर पण चालू शकत नाही इथून तिथपर्यंत.
दादा, हे चप्पलचं नाव सांगता, पण आमच्या वारकरी पहिले ते मुकम करोती पंगुं लंघयते गिरिम यत् कृपातहं वंदे परमानंद माधवा.
वाचा आलम.
त्याची कृपा झाली तर मुकाही चालू शकतो, बोलू शकतो आणि पांगलाही तुम्ही ज्ञानोबारायचं नाव घेऊन चालता नाही का, आणि तुकोबारायचं नाव घेऊन चालता म्हणून तुम्हाला चालायला येते.
चालू शकतो.
ठीक आहे, आपण आता वाटचालीला लागूया. रामकृष्ण हरी. आणि पुढच्या वर्षी पुन्हा भेटू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
बंद करू नका, बंद करू नका. यदा युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. 59.